तोंड इकडं.
कुठं आहे?
इथं कडेला. बर काय एकदम साधा आहे ना, काय हुशार आहे?
विषारी असेल ना? नाही नाही, विषारी नाही.
साधा आहे तेच म्हणतो मी त्यांना.
साधं म्हणण्यापेक्षा पाण्यामध्ये राहणारा एरोळा म्हणतो ना आपण, ते आहे दिवड दिवड दिवड.
ते तीच काय ते वयाचं पाणी साठतंय पुढे त्याच्यातच राहिलं.
हां, दिवड आहे. तर नमस्कार मित्रांनो, बघा Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विट्यामध्ये आलेलो आहे बघा. तर बघू शकता की या ठिकाणी एक दिवड म्हणजेच बघा इंग्रजी नाव त्याचं चेकर्ड किलबॅक स्नेक असं आहे आणि अतिशय तापट असणारा साप आहे बघा. भारतातील सर्वात तापट असणारा साप जो म्हणतो आपण, तर तो आपल्याला समोर दिसतोय बघा. तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतंय की बघा या ठिकाणी तो बसलेला आहे आणि लोकांना वाटतं की दोघा तो जीभ बाहेर काढतोय. कसं असतं की सापांचं डोळ्यावरती पापणी नसते बघा, त्यामुळं साप जरी समजा झोपेत असला तरी त्याचे डोळे उघडेच असतात. त्यामुळं लोकांना वाटतं की साप किती धाडशी आहे वगैरे, पण थोडासा पाय आपटला तर तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता या सापाला पकडताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, आपल्याला हाताला ग्लोव्ज लावावे लागणार आहेत, कारण हा साप अतिशय तापट आहे. तापट असल्यामुळे त्याला आपण डायरेक्ट उघड्या हाताने पकडायला गेलं तर तो चावू शकतो आणि आपलं रक्त काढू शकतो. तर बघा मित्रांनो, अतिशय चपळ असणारा साप आहे आणि तापट सुद्धा असतो. त्याचं स्पीड जर तुम्ही बघितलं तर खूपच वेगवान आणि चपळ असतो, लक्षात घ्या. त्यामुळे हा साप पळू शकतो जास्त, त्यामुळे आपण त्याला लगेच पकडलेलं आहे. तर बघा मित्रांनो की पाण्यामध्ये राहणारा साप असल्यामुळं बघा की आजूबाजूला पाणी वगैरे असेल तर तो असा साप येऊ शकतो. तर बघा भारतातील 1 नंबरचा तापट साप आहे. तर हा थोडासा शांत दिसतोय आपल्याला, कारण बघा की तो आपल्याला अजिबात चावण्याचा प्रयत्न करत नाही. तर बघा याच्या मानेपासून जर बघितलं तर मानेपासून बघू शकताय आक्रमक होतोय थोडा थोडा. तर याच्या मानेवरती जर बघितलं तर बारीक बारीक चेक्स आहेत. बुद्धिबळपट कसा असतो काळा पांढरा, त्याप्रमाणे याच्यावरती चेक्स आहेत, म्हणून याला इंग्रजीमध्ये चेकर्ड किलबॅक स्नेक किंवा वॉटर स्नेक असं सुद्धा बोललं जातं. बघू शकताय सरासरी बघा 2.5 ते 3 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. याचं हिंदीमध्ये ढोरिया या नावाने त्याला ओळखलं जातं. बघा बघू शकताय निमुळतं डोकं आहे, डोळ्याची बाहुली बघा काळ्या रंगामध्ये आहे, एकदम बारीक टिपका आणि बाकीचा पिवळसर दिसतोय आपल्याला. अतिशय तापट असणारा साप असतो, त्यामुळे आपण याला ग्लोव्ज घालून पकडलेलं आहे. बघू शकताय.
हिरवट, पिवळट, काळपट असे 2-3 कलरमध्ये हा साप येत असतो. त्याला आता आपण पकडून पाण्याजवळ कुठंतरी सोडून देणार आहे. तर बघा, निखिल पाटील यांचं मनापासून धन्यवाद, त्यांनी या सापाला वाचवण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे.
या सापाला आपण पाण्यात.
बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला चेकर्ड किलबॅक स्नेक म्हणजे दिवड जाते साप जो आहे, तर तो पाण्याच्या जवळ आपण बघा इथं ठिकाणी तलाव आहे आणि तलावाच्या बाजूला आपण त्याला सोडतोय. तर तो बघा डोकं वर करूनच कशा पद्धतीनं नैसर्गिक आदिवासामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या सापांच्या माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.